नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपलं युट्यूब चॅनल AAGRI TREKKERS मध्ये. आणि आज एक चमत्कार झालेला आहे. आशिष पहिल्यांदा मला घ्यायला आलेला आहे. मला आज लेट झाला आणि आशिष मला आज घ्यायला आलाय. आशिष, तुला कसं वाटतंय की कोणी आपल्याला थांबवल्यावर तुला कसं वाटतं?
काय चांगलं वाटतं, काय नाही, असं काही नाही वाटत. मित्रासाठी थांबलं तर काय होतं.
भाई? पण दरवेळी
आता मी नेहमी लेट होतो म्हणून असं बोलतोय.
आज ऍक्च्युली मी 5 वाजता अलार्म लावलेला, पण मला उठायला का जमलं नाही. पण माझा भाऊ माझ्यासाठी थांबला, त्यांनी प्लॅन कॅन्सल नाही केला. अजून तिघ जण येणार होते, त्यांनी प्लॅन कॅन्सल केला. सो आता आम्ही चाललो कर्नाळा फोर्टला. सो आता जातो इथून पटापट, पहिला पेट्रोल फिल करून घेतो. आम्ही इकडे पेट्रोल पंपवर आलोय. आशिष, कितीचा पेट्रोल लागतं
510 बस.
भाई? भाई पगार नाही झाला रे माझा अजून.
आप ना पैसे नाही रे बाबा, पैसे नाही. इथं जहर खाने को पैसा नाही यार.
मी देतो ना भाऊ तुला जाहीर खायचे पैसे, तू कशाला टेन्शन घेतो?
जहर कितीला भेटतो?
चला मित्रांनो, जायचं आम्हाला कर्नाळ्याला, जो पनवेलपासून काहीतरी 15-20 किलोमीटरच्या अंतरावर आहे. सो आता जातो पटापट, पेट्रोल फिल करतो पहिला. आणि ॲक्च्युली आम्हाला लेट झाला आहे, वाजले आता 7:30. बघू आता कर्नाळ्याला पोहोचेपर्यंत किती टाइम होतो.
नयन झोपलेला, नयनला 5-6 फोन केले तरी नयन उठला नाही, झोपलेला. शेवटी त्याच्या भावाला फोन केला, <laughs> त्यांनी उठवलं त्याला, नाही तर आमचा आजचा प्लॅन कॅन्सल झाला असता.
दादानी शिव्या दिल्या ना तुला?
हो, शिव्या दिल्या तरी झोपमोड झाली. तो एक तर कुंभकर्ण सारखा झोपतो तो.
दादा एक तर माझा ना, दादाला शुक्रवारची झोप खूप इम्पॉर्टंट आहे आणि आशिषनी त्याची झोपमोड गेली. <laughs> सो सकाळी सकाळी त्यांनी शिव्या ऐकलाय आणि त्या शिव्या त्यांनी मला दिल्या. स्वतः जातो पटापट इथून पुढे आणि भेटतो तुम्हाला पनवेलला डायरेक्ट. नाश्ता करायचा का रे?
नाश्ता बघू.
चला पहिले पेट्रोल टाकून घे, चल पटापट. भाई तू खर्च करशील ना आज पूर्ण?
आज पहिल्यांदा
आज मेरा भाई BMW का टोपी पहन के आया है, तो भाई मेरा BMW जैसा. आयुष्यात टी शर्ट पण BMW चे. आयुष्यात आशिष आज फुल खर्च, आज फुल खर्च करायला लागेल तुला.
कपडेच भेटत नव्हते यार सकाळी सकाळी.
मित्रांनो, पावसाने तर मोठा कहरच केला, थोडा आला आणि मला पूर्ण भिजून गेला. आज मला वाटलं की पाऊस नाही येणार म्हणून मी रेनकोट नाही आणला. आशिष फुल्ली कवर्ड एकदम, पण मी भिजलोय, पण मजा येते. आज बऱ्याच दिवसांनी अशी छोटीशी राईड करतोय. सो आता पोहोचलोय आम्ही उसाटणेला, आता जातो टुवर्ड्स पनवेलला. सो भेटू पुढे. होप सो की पाऊस नाही पडणार, नाही तर भिजलो तर मग तुम्हाला व्हिडिओ नाही चांगले दाखवता येणार, मी चांगला नाही दिसणार ना. नाही रे आशिष? आशिष, जाम भारी दिसतोय रे तू.
Rider rider
rider, pro rider. चला भेटतो तुम्हाला पुढे.
कुठे घेतली
थांबा जरा आशिषची नवीन बुटं दाखवतो तुम्हाला बॅक कॅमेराने.
नाही, तुझे पण बुट खराब झालेत.
माझे बुट बघा आशिष, बॅक कॅमेरा दाखव माझी बॅग.
बघ बघा एकदा.
सिस्टीम फाड देंगे. सो आता जातो आम्ही पुढे, एंट्री आहे तिकडे. तिकडे तिकीट्स आहेत काहीतरी पर पर्सन 25 रुपीज काहीतरी तिकीट आहे आपल्याला. तो तिकीट वगैरे काढतो आणि एंट्री करतो मस्त आणि जातो वरती फोर्टवर. सो भेटतो तुम्हाला पुढे.
कसं दिसतो चमकू
आशिष तू हिरो दिसतोय एकदम.
हिरो.
तर आशिष काय करतोय? तिकीट काढतोय आपला.
हो, तिकीट काढ.
किती रुपये तिकीट आहे आपला सांग जरा.
175 घेतले दोघांचे.
म्हणजे त्याच्यात काय काय आहे ते सांग.
त्याच्यात पार्किंग आहे आज.
60 रुपीज आपले, 60 रुपीज आपले एंट्रीज फी आणि 50 रुपीज आपल्या बाईक पार्किंगचे. बघू दाखवा एक मिनिट. हे बघा, यश एंट्री फी 170 रुपीज.
मित्रांनो बघू शकता आम्ही आता पक्षी बघायला आलोय.
तर मित्रांनो थोडंसं वरती आलात ना तुम्हाला असे खूप सारे पक्षी दिसतील. हो का? हा मोर नाहीये, हा लांडोर आहे, लांडोर.
लाल
नीट दाखव बाबा. आणि सकाळ सकाळ असे पक्ष्यांचे आवाज ऐकले ना की खूप भारी वाटतं. हा पोपट,
पोपट, तुषार पोपट
या पोपटाला बघून आम्हाला आमचा फ्रेंड तुषार घाडी याची आठवण आली.
एकच आहे.
चिमण्या आहेत रे इथं वेगवेगळ्या जातीच्या. दे इथं मी दाखवतो. हे बघा, इथं पण पोपट आहेत, मकाव टाईप. आता जातो आम्ही पुढे. परिसर बघू शकता मित्रांनो, किती सुंदर असा परिसर आहे इकडचा. पक्षी आहेत त्या ठिकाणाहून तुम्ही थोडा पुढे आलात तुम्हाला असे सर्व साईनबोर्ड दिसतील, ते फॉलो करा, तुम्हाला किल्ल्यावर जायचा मार्ग भेटेल. आता जाऊ आपण पटापट. अद्भुत अशा पायऱ्या आहेत आणि इथं अद्भुत अशी माणसं आहेत. अशी नुसते दगडच आहेत ना रे भाई.
हो, निश्चित.
दगड बघा ना, एक एक काय मोठे मोठे दगड आहेत.
गाड्या माणसांची वाट लागेल.
काका, काका तुमचा एज किती आहे?
हां, म्हणजे माझ्या 61.
तुमचा एज किती आहे? वय वय किती आहे तुमचं? बघा काकांचं एवढं वय आहे तरी काका ट्रेकला आल्यात.
61.
काका आमचे जवान मित्र आहे काही 3 जण आहे होते, ट्रिपला येणार होते पण आले नाही ट्रेकला. त्यांना जरा चढाई जास्त वाटली, तर काय जरा 2 शब्द सांगाल त्यांना?
नाही नाही, चांगलं आहे. तुम्ही जेवढा हे चढणार, हे आपला इतिहास बघायला महाराष्ट्राचा, तुम्हाला गर्व वाटेल. जय शिवाजी महाराज.
छत्रपती शिवाजी महाराज की
जय हो.
जय.
तू काय बोलशील रे त्या तिघांना?
बघा, त्यांना काय लाज वाटू द्या, तुम्ही ट्रेकिंगचं नाव काढलं घाबरता आणि दुसरीकडे फिरायला सांगितलं, हॉटेलमध्ये जेवायला जायचं, कुठे कुठे जायचं, गोव्याला जायचं, लगेच बोलता चला चला चला. आणि ट्रेकिंगला जायचं नाव सांगितलं तुम्ही कलट्यात येता, मोबाईल स्विच.
म्हणे. आणि आज असं झालं की पाऊस पण नाहीये, पण भारी वाटतंय असं बरेच दिवसांनी ट्रेकला आलोय, जवळजवळ 2-3 वीकच्या गॅप नंतर. सो दम लागतोय थोडा, पण चढू आम्ही आरामात, आम्हाला काही घाई नाहीये. 9:30 वाजल्यात नाही रे बाबा.
आणि येताना ओडोमॉस मलम नक्की घेऊन या, कारण की मच्छर खूप त्रास देतात.
हां, ॲक्च्युली इथं जंगल आहे ना मित्रांनो, सो खूप सारे मच्छर आहेत. तुम्ही एक जागावर थांबलेत ना की जाम मच्छर चावतील, म्हणून जेव्हा पण याल तेव्हा हाताला ओडोमॉस किंवा असे काले स्लीव्ज वगैरे घालून विअर करून या. सो मच्छर जास्त त्रास नाही देणार तुम्हाला, नाहीतर असे माणसं आहेतच त्रास द्यायला. बाबा थांबा थांबा, अशी तू किती महिने झाले जिम करतो आशिष?
काय 3 महिने झाले.
हो, खरा बोल, खरा बोल.
अरे खरंच आर्मी लावलेली फर्स्ट जानेवारी पासून, पण मी 2 महिने गेलोच नाही.
ते काय पण असू दे. बघितला. आणि याची बॉडी दाखव, स्टील बॉडी बघा याची बॉडी.
होईल होईल, वर्किंग प्रोग्रेस
होय, वर्क इन प्रोग्रेस. अरे बस, तुला नाही, तुला नयन माली सारखा ट्रेनर लागेल बाबा.
चालू आहे, चालू आहे, प्रयत्न चालू आहेत.
मित्रांनो आता तुम्हाला जन्नत दाखवतो.
मी पोचलो इथं. हवा पण खूप चालू आहे. पाठचा व्ह्यू बघू शकता माझ्या. थोडंच पुढं आलात वरती की हा असा तुम्हाला मेन प्रवेशद्वार दिसेल. दरवाजा अजून पण साबूत आहेत त्याचे, बघू शकता, एकदम भारी आहे. मेन दरवाजातून एंटर केल्यावर काहीच असं दृश्य दिसतो आपल्याला वरती. हा वाडा आहे जुना, आता सध्या उद्ध्वस्त अवस्थेत आहे, पण भिंती अजून शाबूत आहेत त्याच्या. हे बघा, ॲक्च्युली आपल्या राजकारणाना आपला जो हा वैभव आहे तोच सांभाळता येत नाहीये. तुम्हाला सांगितलेलं मी मागाशीच की वरती आलं की खूप साऱ्या पाण्याच्या टाक्या आहेत, ते दाखवतो तुम्हाला. हा व्ह्यू बघा.
इकडनं व्ह्यू बघा मित्रांनो, हा एक रस्ता येण्यासाठी
हे पाणी.
आणि हे पिण्याच्या पाण्याचे टाके आहेत सर्व. हे बघा, इथं पण फालतूगिरी आहे बघा यांची. किती टाके आहेत रे पूर्ण. सध्या तर रेलिंग लावून ठेवले सर्वीकडे, कारण की काही लोक येतात आणि इकडे स्विमिंग वगैरे करतात पाण्याच्या टाक्यामध्ये. सो म्हणून सध्या रेलिंग लावून ठेवलं. सो जाऊया आता आपण पुढचा पार्ट बघूया किल्ल्याचा. तर मित्रांनो, पोचलो आम्ही टॉपला आणि माझ्या पाठचा व्ह्यू बघू शकता तुम्ही. हा आहे कर्नाला फोर्टचा सुलका पूर्ण.
आता आमच्याकडे थोडंसंच पाणी राहिलंय, एक एक सिप पिऊ आणि खाली जाऊ.
आणि अजून आम्हाला पूर्ण खाली जायचं आहे actually.
He's fortified them, captured and fortified.
You can take your photo.
उसके बाद में शिवाजी महाराज ने एक्चुअल में बनाया वो अच्छा है, उसको सब रीडेवलप किया है। मतलब उसका ये अपना ये तटबंदी रहता है ना, बॉर्डर सब, ये बॉर्डर सब मजबूत, हाँ मजबूत करके लिया था, मतलब कोई कैप्चर ना कर पाए उसके बाद.
हाँ, स्ट्रेंथन किया।
और इस पे 4 लोगों ने ये किया था, कैप्चर किया था, निजाम शाह, पोर्तुगीज जो थे वो, यादव कालीन और छत्रपति शिवाजी।
आणि इसका स्ट्रेटेजिक इम्पोर्टेंस क्या है? लाइक
लाइक मतलब बहुत से, हाँ जस्ट एरिया पे ध्यान रखने के लिए, या फिर अभी यहाँ पे आर्मी रहेगा तो उसको आप कैप्चर कर लो, और कोई भी रहने दो, कोई भी साधु रहने दो, फकीर रहने दो, उसको लेके मेरे पास लेके आने.
जस्ट एरिया बराबर कैप्चर करना। हाँ,
तो शिवाजी महाराज ने तब तरकीब क्या किया, शिवाजी महाराज ने, अभी औरंगजेब ने क्या सोचा रहेगा कि वो शिवाजी महाराज डायरेक्ट पुणे के साइड में आएंगे ना, तो शिवाजी महाराज पुणे साइड नहीं गए, वो आगरा से पिछले साइड गए, मथुरा में.
हाँ
मथुरा में जाके उन्होंने संभाजी महाराज को मथुरा में रखा और फिर वो 21 डेज बाद इधर आ गए.
हाँ
वो संभाजी महाराज एक महीने तक मथुरा में थे.
हाँ
तो उन्होंने क्या किया, अभी औरंगजेब ने जब ऑर्डर निकाला था कि कोई भी बच्चा रहेगा तो उनको आपको लेके कैप्चर करके लेके आओ, तो शिवाजी महाराज ने प्लानिंग क्या किया कि मतलब अभी औरंगजेब को ट्रस्ट कैसे दिलाए कि संभाजी महाराज भी इधर पहुंच गए या फिर कुछ हो गया.
कैप्चर करना।
तो उन्होंने तरकीब क्या निकाला कि उन्होंने बता, सॉरी, संभाजी महाराज का डेथ हो गया रास्ते में, मतलब खुद के बेटे का डेथ हो गया, ऐसा उन्होंने पूरा फैला दिया.
हाँ, फैला दिया।
तो औरंगजेब फिर भी बहुत शार्प माइंडेड था, तो उन्होंने ट्रस्ट नहीं किया था, उसका खोज मुहिम चालू ही था. तो शिवाजी महाराज ने क्या बोला, वो अपना विधि करते हैं देखो मरने के बाद, हाँ अंतिम संस्कार भी किया, हाँ जिंदा रहते हुए भी बेटे का.
हाँ, अंतिम संस्कार वो भी किया था। अच्छा।
फिर लेकिन शिवाजी महाराज तो घोड़े पे आए थे, लेकिन संभाजी महाराज जो 9 साल के थे वो दिल्ली से पूना तक चल के आए.
ओ, ये पार्ट नहीं पता था.
वो भी, हाँ वो भी,
और वो हाँ, जो ऑर्डर था, जस्ट आउट ऑफ क्यूरियोसिटी, order ऐसा डेड और अलाइव का था क्या कि 9 साल के बच्चे को मार डालो और लेके आओ ऐसे?
हाँ मार भी डालो या फिर अलाइव लेके आओ, ऐसा ऑर्डर था.
हाँ, because he was very cruel, no?
हाँ
अच्छा, फिर लास्ट इस पे किस पे था मतलब?
ब्रिटिशर्स,
अच्छा. अच्छा, ब्रिटिशर्स आए थे.
हाँ ब्रिटिशर्स ने ही तोड़ा है सभी, जितना मुगलों ने नहीं तोड़ा था, मुगलों ने तोड़ा पहला, फिर उसके बाद ब्रिटिशर्स ने तोड़ा था, क्योंकि उनको पता था मराठा आर्मी इतना स्ट्रांग था कि अगर वो फिर से रीडेवलप हो गया तो उनका जो पूरा साम्राज्य था वो मिट जाएगा, इसलिए उन्होंने कौन सा भी फोर्ट नहीं छोड़ा, सबको ऐसा तोड़ फोड़ दिया.
अच्छा. अच्छा.
या किल्ल्याबद्दल थोडी माहिती देतो तुम्हाला. या किल्ल्याची बांधणी इसवी सन 1400 मध्ये यादवांनी केलेली. त्याच्यानंतर याच्यावर निजामशाहचा कब्जा होता. निजामशाहनंतर पोर्तुगीजांनी कब्जा केला. पण इसवी सन 1657 मध्ये शिवाजी महाराजांनी हा किल्ला जिंकून घेतला आणि याची पुनर्बांधणी केली, म्हणजे हा किल्ला पूर्ण एकदम डेव्हलप केला. आणि त्याच्यानंतर जेव्हा पुरंदरचा तह झाला, त्या पुरंदरच्या तहात हा किल्ला पण होता सामील, तेव्हा हा मुघलांकडे गेला आणि परत इसवी सन 1670 मध्ये हा किल्ला छत्रपती शिवाजी महाराजांनी जिंकून घेतला. सो आता झालं पूर्ण बघून आमचं इकडनं स्वतः निघतो आम्ही. मोबाईलला चार्ज पण नाही आहे. सह्याद्री में आओगे तो ऐसा मजा जरूर करना. भाई बघ ना राजी कसं आहे.
बघू शकता कसं जंगल आहे, घनदाट जंगल.
आणि आम्ही आता घरी जातोय.
घरी जातोय आम्ही दोघं चाललेलो, आता आम्ही घरी चाललोय. चला आता भेटूया खाली.
पावर
अरे काय झालं, पडला? अरे बा
मी गाणी बोलत होतो, धीरे धीरे साजना होले होले साजना.
दी हा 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 हा
चांगला लागला.
मागे दाखव नकाशा, नक्षा उठला का? सांभाळून, तुला पहिलेच बोललेलो इथे खूप चिखल आहे.
चल ना दाखवीन तुला.
बघा
हे बघ, हे बघ, माग आहे चिकन माग. हे लव बाईट्स आहेत बाबा, लव बाईट्स.
असं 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 सह्याद्रीचे लव बाईट्स.
हे चोरा. तर मित्रांनो आता चालू आम्ही खाली. बाजूचा परिसर बघू शकता. सकाळी जिथून स्टार्ट केलेलं तिकडेच येऊन पोचलोय आणि खूप भारी वाटलं असा. बऱ्याच दिवसांनी असा कोणत्या तरी फोर्टवर गेलो आम्ही आणि वरती जाऊन गडकिल्ल्यांचे अवशेष बघितले. अवशेषच बोलायला लागेल कारण की आपल्या सरकारला तेवढी अक्कल नाही की गडकिल्ले सुधरवतील म्हणून. सो खूप भारी वाटलं मला. दरवेळी आम्ही गडावर जातो ना, शिवाजी महाराजांची मूर्ती घेऊन जातो. सो तीच मूर्ती बघून तिथं काहीतरी मुंबई पुणेवरची मंडळी आलेली, त्यांनी मूर्ती बघितली. आता आम्हाला विचारायला आले कधीपासून तुम्ही ट्रेकला जाता किंवा काय करता. तर ती खूप चांगली गोष्ट वाटली. ते माझ्याकडं माहिती मागवत होते शिवाजी महाराजांची, का हा किल्ला कधी बांधला आहे, काय केला आहे. सो मला एक चांगला वाटला की त्यांनी येऊन मला विचारलं. तुला काय वाटलं भाऊ?
मला खूप अभिमान वाटतो या गोष्टीचा की तुला विचारत होते की काय झालं, गड कोणता आहे, शिवाजी महाराजांचे किल्ले कोणते आहेत, इथून कोणते किल्ले जवळ आहेत, सगळी माहिती घेत होते. कारण की आपण त्यांना सांगितलं आम्ही जवळपासच राहतो इथे, म्हणून ते मग आम्ही त्यांना सांगितलं पण आम्ही एवढे एवढे किल्ले फिरलो आहे आणि आम्ही पूर्ण 350 किल्ले फिरणार आहोत शिवाजी महाराजांचे, आमचं टार्गेट आहे. तर मग आम्हाला एक माणूस पहिले एकच माणूस विचारत होता, नंतर 5-6 माणसं गोळा झाली, ती पण माहिती घ्यायला लागली नयनकडून. नयननी कारण की पुस्तक वाचलेलं आहे.
ॲक्च्युली मी 2-4 पुस्तकं वाचलेले आहेत शिवाजी महाराजांचे, संभाजी महाराजांचे. सो त्यामुळे मला त्यांच्या फोर्टबद्दल वगैरे सर्व माहिती आहे. सो मला आज अभिमान वाटतोय की माझ्यामुळं समोरचा माणूस मला त्यांनी ज्या प्रश्नांची उत्तरं म्हणजे त्यांनी प्रश्न विचारले त्याची उत्तरं मी आज त्याला देऊ शकलो. काहीच आता जातो आम्ही खाली, गाडीजवळ जातो, मस्त बाईक काढतो, कुठंतरी नाश्ता करतो. जाम भूक लागले भावा, नाश्ता खाऊशील ना आज?
हो, तुझ्या पैशांनी. <laughs>
तर काय करतोय आशिष? साला तू गोराच कधी होता काला पडायला?
अजून काळा पडलो.
तर मित्रांनो, आम्ही 2:30 वाजता निघालो होतो जेवून वगैरे. आता वाजल्यात 3:15, पाऊण तासात आम्ही इकडं पोचलो. खूप फास्ट फास्ट आलो कारण की कंटाळा आलेलो खूप. आणि बाईक आहे ही पण एवढी कम्फर्टेबल नव्हती राईड करायला, आज डुकडुक नव्हती माझी. सो खूप मजा केली आणि आज भारी पण वाटलं खूप. तुम्ही ब्लॉग बघायलाच आता बघितलाच असेल तुम्ही ब्लॉग. सो व्हिडिओ आवडले असेल तर नक्की लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. तसंच आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब पण नक्की करा. सो भेटूया तुम्हाला पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय बाय, जय श्रीराम. हे जय श्रीराम बोल.
जय श्रीराम. घाबरलाय.
चला बाय बाय.
मम्मी
मित्रांनो, मी घरी जात होतो, आमचा फॅन आलाय, स्पेलिंग लिहून घेतोय तो आमच्या चॅनलचे. तो एक, अरे शर्मा क्यों रहा है यार, तू बहुत गोलू मोलू दिख रहा है रे. ये घर पे जाके सब्सक्राइब करेगा ना पक्का? हाँ देखूंगा मैं. बाय बाय बोल दे एक बार.